नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर ही पानं बघून तुम्हाला समजलंच असेल आज आपण काय बनवतोय. अळूवडी. गावची पानं आहेत.
चपातीला लावून खायचं बाळा.
ही अशी आई चांगली साफ करते. आणि हा खाऊ घेऊन आला इकडून. काय आणलायस खाऊ?
बाय, त्याला चपातीला लावून द्या जा.
हा, कुणी दिला? अरे बापरे, कुणी दिला चिऊ? मामाने दिला. हा, हे पोलो. काय करू?
पोयो.
पोलो.
पोयो.
काय पोयू? पोयो फोडते.
फोड.
चला तर आपण स्टार्ट करूया. ही अशी चांगली साफ करून घ्यायची.
काय करते? अगं देवा.
तर आपण जे बेसन लावणार आहे पीठ पानांना, त्याचं मिश्रण रेडी करतोय. हे बेसन घेतले आपण कढईमध्ये. वड्यात अजून टेस्टी करण्यासाठी हे आपण तांदळाचं पीठ घेतलं आहे.
तांदळाचं पीठ,
याची टेस्ट खूप छान येते. तुम्ही पण करणार असाल तर थोडं मिक्स करा. ही हळद, हिंग, लाल मसाला. ॲक्च्युली हा कलरचा मसाला नाही, आपण जेवणामध्ये वापरतो तिखट मसाला आहे हा. हा मटन मसाला थोडासा, धना पावडर आणि हे सफेद तीळ. आळूवडी आहे म्हणजे तीळ तर आलेच पाहिजेत, त्याशिवाय आळूवडीला शोभाच येत नाही. भरपूर सारे तीळ घेतलेत मस्त. आणि तुमच्या चवीनुसार मीठ. हे आपण एक मिश्रण रेडी केलं आहे, त्याच्यामध्ये आहे
कोकम, 2 ओली मिरची, थोडा अद्रकचा तुकडा, कोथिंबीर भरपूर अशी, लसणीच्या एक 15 पाकळ्या अशा, आणि ते वाटून घेतलं.
मस्त असं वाटून घेतलंय. त्याच्याने टेस्ट खूप छान येते, तुम्ही पण करून बघा. त्याच्यामध्ये मस्त मिक्स करणार आहे आपण.
ह्याचं काय चाललंय बघा. काय पाहिजे? काय नुसता चणे खातो, चणे चणे खातो, चणे. पिळायचं आपण मस्तपैकी ह्याच्यामध्ये. मस्त असं हे एकजीव करून घ्यायचं मिश्रण, जेणेकरून आपल्या वड्या करताना प्रत्येक पानाला एक समान मिश्रण लागलं पाहिजे. गरजेनुसार थोडं पाणी ॲड करत जायचं आहे. हा देते. शिवचा छोटा मामा कालच साताऱ्यावरून आलाय आणि त्याने खाऊ दिलाय त्याला, ही चिक्की, हे शेंगदाणे आणि हा जाम. तो सारखा तेच मागतोय. तर काय करायचं? शिव काय पाहिजे? जादू <laughs> काय पाहिजे? इकडे बघ, काय पाहिजे तुला? काय खातोस? चणे. काय खातोस? चणे. कोणी दिले? शिवचे. <laughs> शिवचे चणे. हे बघा, इकडे आपलं मिश्रण मस्त एकजीव झालेलं आहे. कशा सांडलं? उचल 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 उचल, प्लेटमध्ये ठेव. थांब थांब जरा, थांब जरा, थांब. झालं झालं ना? हे एक अशी खाली परात घेतली आहे, त्याच्यावर पान ठेवलं. गावची पानं असल्यामुळे पानं मोठी पण आहेत आणि मस्त हिरवी गार पण आहेत. चला तर मग आता इथे मिश्रण चालू झालेलं आहे.
बस की ना.
ठीक आहे.
तर बाबा बनाना असं सोलानी खा. पकड जर सोलते, पकड घे, पकडा, पकड खा. हे बघा गांडू, हा बनाना आहे आणि हा पागल शिवाला काय बोलतो <laughs> ऐकलं? असा शिव बनाना आहे ना तो. मग नो, गांडू नाही तो, बनाना आहे बाप्पा. हो,
ऑफ करते.
हे झाल्यानंतर त्याच्यावरच आपण सेकंड पान ठेवलं. असंच करत त्याला पण आपण ते मिश्रण लावून 2-3 पानांची अशी एक मस्त रोल करून वडी करणार आहोत. तर प्रत्येक पाणी इथे आहेत भरपूर पानं, तर सगळ्या पानांना असंच मिश्रण लावायचं आहे आपल्याला.
घेऊ.
हां, तर मस्तपैकी असा रोल करायचा आता त्याचा.
बाप्पा उठ, खाली बस बाप्पा, उठा. बघा असा मस्तपैकी रोल रेडी झाला आपला. रेडी झाल्यानंतर जसे आपण मोदक उकडतो पाणी ठेवून भांड्यामध्ये, त्याचप्रमाणे अळूवड्यांचे पण रोल आपण उकडून घेतलेले आहेत. मस्त असे झालेले आहेत. अळूवड्या गरमच आहेत. थोडं थंड झाल्यानंतर आपण ते कापून मस्त फ्राय करून घेणार आहोत अळूवडी. स्मेल तर खूप सुंदर येतोय आत्ताच त्याचा.
कापतो. काय कापतो? वड्या. आळू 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 वड्या काय कापतो कापतो. तर बघा कसे कापते वड्या अळूवडी. वन. या अळू वड्या कापते मम्मी आणि मग ह्याच्यामध्ये आपण तळून घ्यायचे. ते बघा अशा प्रकारे तेल गरम झालंय.
टाक अजून, पिल्लू म्हणतो टाक अजून.
अजून
काय अजून ते हो दे. हं? काय तू खाणार? भजी भजी खाणार? काय खाणार? काय खाणार? भजी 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 भजी. काय खाणार? भजी भजी. पडला पडला फोन पडला फोन पडला. Aluvadi काय खाणार? Aluvadi. ही बघ, ही अळू वडी. कशी ही अळू वडी. आईला बोल दे, दे खायला दे, खायला दे, दे बोल दे.
Yes, mama.
ए ते तूप आहे तूप, घी घी. काय पिलू? लाडूमध्ये टाकायचे, लाडूमध्ये. कशात? लाडू. कशामध्ये? लाडू. Aluvadi दे बोल, Aluvadi दे, दे बोल, दे दे बोल, मध्ये येतो, दे बोल.
येस.
आई दे Aluvadi, आळू आळू Aluvadi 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 Aluvadi. झालेले आहेत असे फ्राय, हे बघा तळलेले आहेत अळूवड्या. गावावरून आलेली खास पानं, कुरकुरीत एकदम क्रिस्पी.
सोडली ना.
बाकी.
एक काम कर, थांब.